शिवसेना शिंदेगटाची अतिक्रमित कार्यालय हटवा, आदिवासी संघटनांची प्रशासनाकडे मागणी. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार धुळे चौफुली नंदुरबार दोंडाईचा मुख्य रस्ता व तळोदा शहादा रस्ता येथील शिवसेना शिंदे गटाची कार्यालये शासकीय जागेवर अतिक्रमण करून बेकायदेशीर बांधण्यात आली आहे, अशी गंभीर तक्रार आदिवासी संघटनांनी केली आहे. उपविभागीय अधिकारी शहादा यांच्यामार्फत जिल्हाधिकारी नंदुरबार यांना अतिक्रमण हटवण्यासंबंधी निवेदन देण्यात आले. कार्यालयावर तात्काळ कारवाई करून अतिक्रमण हटवावे आणि संबंधितांवर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी करण्यात आली आहे. या अतिक्रमणामुळे निर्माण झालेल्या समस्या, सार्वजनिक रस्त्यांवर अडथळा निर्माण होतोय, वाहतूक कोंडी होते, शासकीय जागेचा बेकायदेशीर वापर होतोय, वीज व पाणी पुरवठा कोणत्या कागदपत्रांवर चौकशीची गरज. उपस्थित संघटनांचे प्रतिनिधी सुशील कुमार पावरा, अध्यक्ष बिरसा फायटर्स, सतीश ठाकरे, प्रदेशाध्यक्ष भारत आदिवासी संविधान सेना, रवींद्र वळवी, सुनील पवार, पंकज वळवी, अजय वळवी, योगेश गावित, सुभाष पावरा, अशोक पावरा, अरुण पावरा, गणेश पवार, वसंत चौधरी व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी आदिवासी महारवतन इनामी व सरकारी जमिनी बेकायदेशीरपणे हडप केल्याचा आरोप याआधीच झाला आहे. त्यामुळे नंदुरबार जिल्ह्यात नागरिकात तीव्र संताप आहे. त्याच पार्श्वभूमीवर शिंदे गटाची अतिक्रमणातील कार्यालय हा नवीन व गंभीर मुद्दा समोर आलाय. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग परिपत्रक दिनांक सात सप्टेंबर दोन हजार दहा ते दोन हजार अठ्ठावीस नुसार शासकीय जमिनीवरील अतिक्रमण निष्कासित करणे, गुन्हे दाखल करणे बंधनकारक आहे. जर प्रशासनाने वेळेत अतिक्रमण हटवले नाही तर नंदुरबार व तळोदा येथील अतिक्रमित कार्यालयांसमोर तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा आदिवासी संघटनांनी दिलाय.
तर जय आदिवासी. आज आम्ही भारत आदिवासी संविधान सेना व बिरसा फायटरच्या माध्यमातून माननीय मिताली शेट्टी मॅडम यांना निवेदन पाठवत आहे. कारण धुळे चौफुली दोंडाईचा ते नंदुरबार या रस्त्यावर व तळोदा मेन मुख्य रस्त्यावर जे अतिक्रमण ऑफिस यांनी सुरू केले हे बंद करण्यात यावे आणि कुठेही अतिक्रमण करण्याचा यांना काय शासनाने पूर्ण अधिकार दिला आहे का, हा प्रश्न आम्हाला पडतोय. आमदारांमध्ये पण अतिक्रमण करतोय, सामान्य माणसांमध्ये पण अतिक्रमण करतोय, तर सर्व अधिकार यांना शासनाने दिले आहे का? कोणी दिले याला अधिकार? हे चालणार नाही. हा आदिवासी जिल्हा आहे आणि जोपर्यंत यांना अटक होत नाही, यांच्यावरती गुन्हे दाखल होत नाही, तोपर्यंत आमच्या यांच्या विरोधात असं आंदोलन चालू राहणार. जिथं जिथं चंद्र चंद्रकांत रघुवंशी कार्यक्रम घेणार तिथे तिथं आम्ही विरोध करणार आणि त्याला जो पाठीशी घालणार व तो काही स्वार्थासाठी गेला असेल, ज्यांच्यासाठी आम्ही जोडे मारो आंदोलन केले, असे पद्माकर वळवी यांना नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही अशी धमकी देत होते धडगावाच्या कार्यक्रमांमध्ये. परंतु हेच परत त्यांच्या जवळ बसून मांडीला मांडी लावून बसतायत स्वार्थासाठी, पण समाजाला समाजावर काय अन्याय झाला आहे हा विचार करत नाही. पद्माकर वळवी साहेब, तुम्ही कुठेही निव- इलेक्शन लढवा, कुठेही उभे राहा, आम्ही आदिवासी संघटनामार्फत तुम्हाला विरोध करू आणि तुम्हाला कुठेही निवडून देणार नाही आम्ही. हे आम्ही आव्हान करतो. जोहार, जय आदिवासी.
नंदुरबार येथे धुळे चौफुली म्हणजेच नंदुरबार दोंडाईचा या मुख्य रस्त्यावर व तळोदा येथे तळोदा व शहादा या मुख्य रस्त्यावरती अतिक्रमण करून बेकायदेशीररित्या शिवसेना शिंदे गटाची दोन कार्यालये बांधण्यात आलेली आहेत. या रस्त्यावर केलेल्या अतिक्रमित बेकायदेशीर या कार्यालयामुळे रहदारी वाहतूकदारांना अडथळा निर्माण करत आहे. आधीच या चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी विधान परिषद सदस्य यांनी आमच्या आदिवासींच्या जमिनी तसेच महारवतन, गायचरण, सरकारी इनामी आणि राम मंदिराच्या जमिनी बेकायदेशीर अवैधरित्या हडप केलेल्या आहेत. पुन्हा अशा पद्धतीने मुख्य हायवे रस्त्यावरील हे जमीन अतिक्रमण करून त्यांच्या कार्यालयाची ही बांधकामं करून लोकांसाठी हे अडथळा निर्माण करत आहेत. चंद्रकांत रघुवंशी यांनी आधीच आमच्या आदिवासी आमदारांवरती अतिक्रमण करून आमचा एक आमदार यांनी कमी केलेला आहे. यांनी आमच्या नंदुरबार जिल्ह्यातील बऱ्याच सरकारी जमिनी, आदिवासी जमिनी अतिक्रमित करून बेकायदेशीर हडप केलेले आहे आणि अजूनही यांच्या मुख्य रस्त्यावरील अशा जमिनीवरती यांचा डोळा आहे आणि हे लोकांना अडथळे निर्माण करत आहेत. म्हणून या अतिक्रमित आमदारावरती कडक कारवाई झाली पाहिजे. ज्यांनी ज्यांनी या रस्त्यावरती अतिक्रमण करून हे बेकायदेशीर कार्यालय बांधले आहेत त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई केली पाहिजे, गुन्हे दाखल केले पाहिजे, अशी आमची आदिवासी संघटनांची मागणी आहे. आज आम्ही माननीय प्रांत कार्यालय शहादा यांना आमचे जे माननीय जिल्हाधिकारी आहेत, मॅडम आहेत, मिताली शेट्टी मॅडम आहेत, त्यांना आम्ही निवेदनं पाठवलेले आहेत. या अतिक्रमित झालेल्या कार्यालयांना तात्काळ शासनाने हटवलं पाहिजे, अन्यथा आम्ही या कार्यालयासमोरच आमच्या आदिवासी संघटनांतर्फे तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.
Twenty four live Maharashtra news bureau, Nashik, Nandurbar.